आज मुरबे आणि नांदगाव गावातील स्थानिकांनी जेएसडब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीच्या प्रस्तावित मुरबे बंदराच्या विरोधात मोर्चा काढला. कॅबनी नाक्यापासून कंपनीच्या प्रवेशद्वारापर्यंत काढलेल्या मोर्चाला सभेत रूपांतर देण्यात आले. मुरबे जिंदाल बंदर विरोधी संघर्ष समितीच्या वतीने स्थानिकांनी जेएसडब्ल्यूच्या व्यवस्थापनाला निवेदन दिले. स्थानिकांचा असा दावा आहे की प्रस्तावित बंदरामुळे समुद्रकिनारी मासेमारी क्षेत्र आणि नौकानयनाचा मार्ग बाधित होऊन मच्छीमारांची उपजीविका धोक्यात येईल. तसेच बॅकवॉटर आणि पर्यावरणीय नुकसानामुळे किरा किनाऱ्यावरील गावांना धोका निर्माण होईल, असे निवेदनात स्पष्ट केले. संघर्ष समितीने पुढे सांगितले की सहा ऑक्टोबर रोजी होणारी जनसुनावणी रद्द करून प्रस्तावित मुरबे बंदर कायमस्वरूपी रद्द करण्याची मागणी केली. यावेळी बोईसर पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांना निवेदन देण्यात आले.
आहेत. वाढवणला जरी कशाही प्रकारे यश अपयश आलं असलं तरी पण ह्या भागामध्ये त्यांना परत फिरावं लागेल आणि नाहीतर त्यांची एकही गाडी त्या बंदरावर पण नाही आणि शे- शेतावर पण नाही, कुठेही फिरकणार नाही. म्हणून हे प्रतिकात्मक आंदोलन होतं, त्या धडा घ्यावा. आम्ही यंत्रणाला आवाहन करतो, आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांनाही सांगतो, सरकारलाही सांगतो. आम्ही इथे सर्व एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून एकत्र आलेलो आहोत, पण आम्ही पहिलं स्थानिक भूमिपुत्र, नंतर राजकीय पक्षाचे पदाधिकारी, ही आमची भूमिका आहे. आणि जर नाही झालं तर ह्या जिंदलला गाशा गुंडावा लागेल, गुंडाला भाग पडू, त्यांची कंपनी बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तुमचं सरकार.